मानाची आणि नवसाला पावणारी श्री ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिराची होळी प्रज्वलित. काल सायंकाळी शहादे शहरातील गांधीनगर हाऊसिंग सोसायटीतील श्री ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिराच्या प्रांगणात सालाबादप्रमाणे साजरी होणारी होलिकोत्सव, होळी दहनचा कार्यक्रम, मंदिराच्या सांज आरती आणि होळी प्रज्वलित करण्याचे आजचे मानकरी धोबी समाज मंडळाचे विभागीय युवा अध्यक्ष, उदयोन्मुख युवा नेतृत्व, शहादे शहरातील सामाजिक कार्यकर्ते संतोष भाऊ वाल्हे आणि त्यांच्या धर्मपत्नी माजी नगरसेविका सौ वहिनीसाहेब योगिताताई वाल्हे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तत्पूर्वी मंदिराचे पुरोहित श्री मदनलालजी शर्मा दादा यांच्यासोबतच श्री सुमंत दादा जोशी वकील यांनी यजमानांना संकल्प देऊन मंत्रोच्चाराद्वारे अभिषेक पूजा विधी, नंतर होलिका मातेची आरती, नंतर नैवेद्य प्रसाद दाखवून दोन्ही उभयतांच्या हस्ते होळी प्रज्वलित करण्यात आली. नंतर गांधीनगर सोसायटीमधील समस्त महिला भगिनींनी आणि बांधवांनी होलिका मातेची पूजा अर्चना करून नैवेद्य दाखवला होता. आज मानाची आणि नवसाला पावणारी श्री ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिराच्या होळीचे शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती युवा नेते श्री अभिजित दादा पाटील, सामाजिक कार्यकर्ते, मंदिराचे आश्रयदाते, हितचिंतक श्री सुनील भाऊ काशीनाथ पाटील, सत्यानंद पाटील, मंदिर समितीचे ज्येष्ठ विश्वस्त मोहन अप्पा पाटील, मोहन भाऊ राजपूत, सचिव जयेंद्र भाऊ चव्हाण, उपाध्यक्ष चनुभाऊ पाटील, कोषाध्यक्ष यशवंतभाऊ पटेल, विश्वस्त लक्ष्मण भाऊ बोर्देकर, नरेंद्रभाई परदेशी, महात्मा गांधी सहकारी गृहनिर्माण हाऊसिंग सोसायटीचे ज्येष्ठ संचालिका श्रीमती करुणाताई पाटील, सौ आशाताई सिंधी, संचालक मुकुंदराव भावसार, सोसायटीतील ज्येष्ठ मार्गदर्शक व सदस्य सतीश भाऊ सोनवणे, धाकड आप्पा लक्ष्मणजी बेलदार, अंबालाल पाटील, सौरवदादा भंडारी, चतुर्भाऊ गिरासे, जगनभाई जांभळे, गोटूनाना पाटील, ईश्वरभाऊ शिंपी, डॉक्टर कैलासजी चव्हाण सर, डॉक्टर विवेकभाऊ पाटील, लालचंद रोहिडा, विठ्ठलभाई पाटील, प्राध्यापक नगीनभाई पाटील सर, पुंडलिकजी तांबोळी, रामचंद्र भाऊ चौधरी, जयरामदास मंदान, विशाल भाऊ उर्फ बिट्टू पाटील, कैलासभाऊ ईश्वर पाटील, उमेशभाऊ पाटील, ऋषिकेशभाई पाटील, अप्पूभाऊ पाटील, भुरूभाई पाटील, सुनीलभाऊ रोहिडा, तुषार मंदान, राजूभाई लाडला, सचिन साळी, प्रशांत उमराव, दिनेशभाई पाटील, वैकुंठभाऊ पाटील, मोंटूभाऊ पाटील, नगीनभाई भाऊ गुरव, मनोजभाऊ पाटील, मिलिंदभाई पुना पाटील, मिलिंद भगवान पाटील, कुणाल तांबोळी, गौरव शिंपी, प्रीतम चौधरी यांनी प्रमुख उपस्थिती देऊन होलिकोत्सवचा आनंद घेत होळी मातेचे दर्शन घेतले. शेवटी मंदिर समितीचे अध्यक्ष यशवंत चौधरी यांनी सर्व सन्माननीय मान्यवरांचे आभार मानले. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.